पक्षाचा प्रवेश सोहळा या भारतीय जनता पार्टीच्या विचार परिवारामध्ये आज मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाचा उपाध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचं पार्टीमध्ये हार्दिक स्वागत करतोय, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करत आहे. आज अतिशय चांगला दिवस आपण जितेशजी आपल्या सगळ्या टीमनी निवडलेला आहे आणि देगलूर तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं काम हे जुन्या काळापासून वाढत चाललेलं आहे, त्यामध्ये तुम्ही दुग्ध शर्करा योग करण्याचा एक चांगला प्रयोग केल्याबद्दल आलेल्या सर्व भारतीय जनता पार्टीतल्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आम्ही अनेक काळापासून म्हणायचो की या देगलूर तालुक्यामधली भारतीय जनता पार्टी देगलूर शहर असेल, देगलूर ग्रामीण असेल, इथल्या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक लोकांनी आपल्या स्वतःचा त्याग, समर्पण आणि अनेक वर्षापासून अनेक कार्यकर्त्यांनी यासाठी काम केलेलं आहे. त्या देखील कार्यकर्त्यांना आपण सोबत घेऊन जितेशजी, माझी आपल्याला विनंती आहे, बळेगावचे देशमुख आता म्हणले की अविनाश घाटे पण तिकीट मागतायत, सुभाष साबणे पण तिकीट मागतायत, आपण पण तिकीट मागत आहात. ही पार्टी कार्यकर्त्यांची आहे, समर्पण करणाऱ्या आणि त्याग करणाऱ्या कार्यकर्त्यांची पार्टी आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून या पार्टीमध्ये सामूहिक नेतृत्व काम करत असते आणि सगळेजण मिळून निर्णय घेत असतात. तालुक्यावर ज्या पद्धतीने सामूहिक नेतृत्व असते त्या पद्धतीने जिल्ह्यावर पण काम करणारे एक सामूहिक नेतृत्वाची टीम असते. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये पण एक कोर टीम असते, विभागावर एक कोर टीम असते आणि मग पार्लमेंटमध्ये म्हणजे वरती तुमचा फायनल निर्णय दिल्लीच्या तख्तावर एक पन्नास एक लोक सगळ्या देशभरातले बसून निर्णय करीत असतात. त्यामुळे त्याच्या पद्धतीनं खालून आपल्या सगळ्या जनतेमधला आवाज, कार्यकर्त्यांमधला आवाज हा जसा जसा वरती विभागापर्यंत जातो, मंडलातून जिल्ह्यात जातो, जिल्ह्यातून विभागात जातो, विभागातून प्रांतात जातो, वेगवेगळ्या प्रकारचे लोक या ठिकाणी काम करत असतात. याला आम्ही विचार परिवार म्हणतो. त्यामुळे माझ्या नवीन आलेल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, या पार्टीच्या विचाराला थोडंसं आपण सगळेजण समजून घ्या. ही पार्टी खूप विशाल आहे. भारतामध्ये सगळ्यात जास्त खासदार आणि सगळ्यात जास्त राज्य या भारतीय जनता पार्टीच्या हातात आहे आणि तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या कार्यकालामध्ये तुमचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे.
तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात की महाराष्ट्रातले लोकनेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांच्या काळात तुमचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्याच्यामध्ये दुग्ध शर्करा योग असा आहे, राज्याचे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये ज्यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने आणि दूरदृष्टीने जो कारभार केला त्या अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात पण तुम्ही सगळे भाजपमध्ये आलात, त्यामुळे देखील तुमचं भविष्य हे उज्ज्वल आहे. ही सगळी नावं घेण्याचा उद्देश काय आहे? यांना एक दृष्टी आहे, यांना कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं सांभाळायचं. माझा पंचायत समितीतला कार्यकर्ता, माझा ग्रामपंचायतीतला कार्यकर्ता, मी आता गाडीत येत होतो, गणेश पाटील तुमचे सगळे बॅनर लावलेले साहेबांनी बघितले, कुठं कुठं कोणाकोणाची काय काय परिस्थिती आहे. कारल्याला एसटीला तिथं फाट्यावर गेल्यानंतर गंगाधर प्रचंड नावाचा जुना काँग्रेसचा कार्यकर्ता भेटला. ते बिचारा जुन्या काळापासून साहेबांचा फॉलोअर, पण साहेबांनी आवर्जून त्याला लक्षात ठेवून त्याच्या घरी जाऊन साखर खाऊन गुलाल लावून त्याचा सत्कार घेतला. म्हणजे कार्यकर्त्यांची जाणीव ठेवून काम करणारा अशा पद्धतीचं नेतृत्व भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यावर आमची बेरीज झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. कारण माझी सगळ्या जुन्या नव्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे प्रस्थापित आहेत आणि जे धडपड करणारे आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, एवढ्या चांगल्या पद्धतीनं एका शिस्तबद्ध पद्धतीनं आपण सगळेजण एकमेकामध्ये आधी आपल्यामध्ये मतभेद होते, विचाराचे मतभेद असतात पण मनभेद असू नयेत. कारण नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे, व्यासपीठावर मी जबाबदारीने राज्यसभेचा खासदार आणि प्रदेशाचा उपाध्यक्ष म्हणून बोलतोय, आपण सगळ्यांनी जर मनामध्ये ठरवलं या नांदेड जिल्ह्यामध्ये येणारी लोकसभा आणि नऊ आमदार हे पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचे झाल्याशिवाय राहणार नाही. मनातले किलमिश सगळे बाजूला ठेवा, मनातल्या काही गोष्टी असतील मान अपमान सगळे बाजूला ठेवा. भारतीय जनता पार्टी कोणाच्या मालकीची नाही, भारतीय जनता पार्टी ही विचाराची पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी ही शिस्तबद्ध कार्यकर्त्यांची पार्टी आहे. एकदा या पार्टीमध्ये माणूस आला ती पार्टी बरोबर न्याय देत असते. त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे डॉक्टर अजित गोफघडे आहे. चाळीस वर्षापासून काम करतो. चव्हाण साहेब तीन वेळा लोकसभा मागितली मी, एकदा बिलोली देगलूरची मी आमदारकी मागितली, मला न देता ठक्करवाड साहेबांना दिली. एकदा लोकसभा मागितली तेव्हा धनाजीराव साहेबांना दिली, त्यांचा प्रचार प्रमुख झालो. एकदा मागितली तेव्हा संभाजी पवारांना दिली, त्यांचा प्रचार प्रमुख झालो. एकदा मागितली तेव्हा डी बी पाटलांना दिली, त्यांचा प्रचार प्रमुख झालो. एकदा मागितली तेव्हा चिखलीकर साहेबांना दिली, त्यांचा प्रचार प्रमुख झालो.
म्हणजे माझ्या आयुष्यातले मी एमबीबीएस एमडी माणूस आहे साहेब. स्वतःची प्रॅक्टिस, सगळं करिअर सगळं बाजूला ठेवून पॉलिटिकल करिअरमध्ये आलो. म्हणजे तीस ते चाळीस वर्षापासून साहेब मी चार पिढ्या बघितल्या, चार. त्यावेळेस मिशा मी फुटल्या नव्हत्या तेव्हापासून भाजपचा झेंडा घेऊन फिरतो. पण मी याच्यासाठी तुम्हाला उदाहरण सांगायला लागलो की मी जेव्हा या भारतीय जनता पार्टीमध्ये आलो तेव्हा मला मिशा फुटल्या नव्हत्या. आता माझ्या मिशा हळूहळू पांढऱ्या व्हायला लागल्या, तेव्हा मला खासदारकी दिली या पार्टीने. हे समजून घ्या, या पार्टीमध्ये काल अमित भाई शहानी सांगितलं, बीस बीस साल से खपा रहे हो तुम, म्हणजे आमच्यासारख्याला म्हणले वीस वीस वर्षापासून तुम्ही खपायला, तुम्हालाच काही दिलं नाही तर नवीन येणाऱ्यांना कसं देऊ आम्ही? याचा अर्थ असा आहे की तो म्हणजे तुम्ही येणारे नवीन यांना देणार नाही असं नाही. त्यांचं सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्याची जनतेमध्ये गुणवत्ता आहे, जो जनतेमध्ये लोकप्रिय आहे, जो निवडून येण्याची क्षमता आहे, जो कार्यकर्त्यामध्ये प्रिय आहे आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर समजा त्याची निवडणूक येण्याची जर क्षमता असेल तर निश्चितच भारतीय जनता पार्टी त्या कार्यकर्त्याचा, त्या उमेदवाराचा विचार केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझी जितेची तुम्हाला विनंती आहे, मी बिलोलीत पण सांगितलं, इथेही सांगायला तुम्हाला, पार्टीचं तिकीट कोणाचंही फायनल झालेलं नाही. पार्टी ही सगळ्या दृष्टीने विचार करत असते. मी अशोक चव्हाण साहेब जरी इथं असलो तरी जनता जनार्दन आहे, जनता परमेश्वर आहे आणि कार्यकर्ते हे आमचे सगळे मुख्य खांब आहे. बूथचे प्रमुख आहेत, शक्ती केंद्र आहेत, आमचे विधानसभेचे प्रमुख आहेत, विधानसभेचे प्रभारी आहेत, विधानसभेचे संयोजक आहेत, लोकसभेचे प्रभारी आहेत, लोकसभेचे समन्वयक आहेत, विस्तारक आहेत आणि आमचे सर्व संघटन मंत्री आहेत. यांच्याकडून तुमचा रिपोर्ट जाणं गरजेचं आहे की जितेश अंतापूरकर आले, कार्यकर्त्यामध्ये मिसळतात, गावागावामध्ये जातात, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांसोबत त्यांचा समन्वय आहे. जुन्या नव्याचा विषय मिटलेला आहे, सगळी पार्टी एक झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी गावामध्ये जाऊन ताई माई अक्का वडीलधारी माणसं, आमचे कार्यकर्ते, जनता जनार्दनाचा कौल घ्यावा लागेल की माझं काही चुकलं असेल तर सांगा, मागच्या काळात माझ्या काही चुका झाल्या असतील तर मी त्या दुरुस्त करेन आणि परत तुमच्या दारामध्ये येऊ का? मी उमेदवार आहे म्हणून डिक्लेअर करू नका. मी येऊ का तुमच्या दारात? तुम्ही मला आशीर्वाद देणार का? अशा पद्धतीने बाकीच्या तीन चार उमेदवाराला माझं सांगणं आहे, जो जास्त पडेल, जो जास्त शर्यतीत पुढे पडेल आणि जो जास्त पद्धतीने जनतेविरुद्ध कौल घेऊन येईल त्याच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडेल आणि त्याच्या नावापुढे भारतीय जनता पार्टीचं कमळ लागेल. जितेशजी, तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही कोले बोरगावचे आहात, तसं या देगलूर मधल्या मी करडखेड बोरगावचा पण भूमिपुत्र आहे. इथं करडखेड बोरगाव पण माझं गाव आहे, तर त्याही ठिकाणी माझं गाव आहे, इकडे माझं गाव आहे. चव्हाण साहेबांनी माझ्याकडे बिलोली, देगलूर, मुखेड आणि नायगावचं काम पहा तुम्ही गोपछडे म्हणून ते म्हणाले. मी त्यांना शब्द दिलेला आहे तर मला त्यांना दिलेला शब्द पाळावा लागणार आहे. त्यांच्या परीक्षेला मी पास होण्यासाठी तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून भारतीय जनता पार्टीचं काम प्रामाणिकपणाने करावं लागेल, ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करीत आहे. आपल्याला सगळ्यांना एकमेकातले हेवेदावे बाजूला टाकायला लागतील आणि एकत्रित यावं लागेल. चव्हाण साहेब, मी राज्यसभा खासदार झाल्यानंतर तुमच्या मार्गदर्शनामध्ये नांदेड ते बीदर रेल्वे मार्ग होण्याच्या दृष्टिकोनातून पंधरा ते सोळा मिनिटं साहेब बोललो नांदेड ते बीदर मार्ग होण्यासाठी. आणि त्यासाठी साहेब आता तीस तारखेला एक संबंधित खात्यांची बैठक बोलवलेली आहे. आपणही त्या बैठकीला आपण उपस्थित आहात. आपण दोघांनी मिळून या नांदेड बीदर रेल्वे मार्गाचा विषय जो कर्नाटकाच्या सरकारच्या दरबारात आहे तो देखील आपण खेचून आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सरकारला, आपल्या प्रधानमंत्र्यांना, आपल्या रेल्वे मंत्र्यांना जो कर्नाटक सरकारने जी आडकाठी टाकलेली आहे, आपल्याच आडकाठी टाकलेली काँग्रेसने, लक्षात ठेवा, या नांदेड बीदर मार्गाच्या रेल्वेच्या मार्गामध्ये आडकाठी टाकलेली काँग्रेसनं. आपण सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. आम्ही सगळेजण विनंती करणार आहोत की कर्नाटक सरकारचा हिस्सा देखील केंद्र सरकारला भरून टाकावा आणि नांदेड बीदरचं जे मार्ग आहे ते पूर्णपणे मोकळा करावा. ही विनंती मी आणि चव्हाण साहेब करून इथं नांदेड बीदरचा मार्ग करणार आहोत. साहेब, इथे दोन तीन फक्त विषय ते सांगून मी माझं भाषण संपवेल. साहेब, एक रस्ता आपला संगारेड्डी ते आमचं देगलूर, देगलूर ते नरसी, हे एक रस्ता साहेब आपल्या दोघांना भेटून त्या केटीवाल्याला एकदा बोलून गडकरी साहेबांकडे न्यावं लागणार आहे की त्याशिवाय तो प्रश्न मिटणार नाही. मावेजाचा विषय आहे. तुम्ही जर मार्गदर्शन केलं, तुमच्या नेतृत्वात आपण गडकरी साहेबांकडे जाऊन इथं लोकांची परेशानी व्हायला लागलेली आहे. संगारेड्डी ते नरसीपर्यंत रस्ता इथं बॉर्डरला आलाय, पण पुढे परेशानी झालेली आहे. दुसरी गोष्ट, नांदेड ते बिदर रोडला जात असताना देगलूर ते हानेगावचा रस्ता अत्यंत वाईट आहे साहेब. तीस किलोमीटरचा रस्ता आहे. एन एच I मध्ये त्याला टाकता येईल किंवा स्टेट हायवे मध्ये टाकता येईल. आपण दोघांनी मिळून, मी पण प्रयत्न करेन, पण तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आपण तो रस्ता तातडीनं आपण करावा असं एक माझं आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या नेतृत्वात मला तुम्हाला विनंती करायची. मी पण त्याच्यामध्ये खारीचा वाटेकरी नाही. तर लेंडीचा प्रकल्प एक विषय आहे, एकदम टोकाला आलेला आहे. जे तीस चाळीस गावचा विषय आहे, त्याचे आता दरवाजे बंद करायचे आहे. गावं विस्थापित झालेले झाले आहेत, त्याचा निधी पण मंजूर झालेला आहे. काही चार दोन गावामध्ये प्रश्न मिटले मिटायचा राहिलेला आहे. त्या गावातल्या मंडळींचं फक्त छोटंसं म्हणणं आहे की आमची फडणवीस साहेबांसोबत एक मिटिंग लावा, आम्हाला त्याच्यामध्ये काही लोकांना मावेजा, काही लोकांना नोकरी अशी त्यांची मागणी आहे. फार क्षुल्लक मागणीसाठी ते प्रकल्प आणलेला आहे, पण ते प्रकल्प जवळपास नव्वद टक्के पुढे सरकलेला आहे. आपण जर पुढाकार घेतला तर आपल्या नेतृत्वाखाली लेंडीच्या तीस ते चाळीस गावाचा प्रश्न मिटला. तो मुखेडचा प्रश्न नसून साहेब बिलोली देगलूरचा आहे, देगलूर मतदारसंघाचा आहे, तर ते देखील मी वकिली करायला तुमच्यासोबत तयार आहे. खासदार म्हणून साहेब आपण पण या लेंडी प्रकल्पाच्या विषयामध्ये लक्ष घालावं, मी पण आपल्या सोबत या विषयामध्ये लक्ष घालेन. आणि सगळ्यात शेवटचा एक मागणी आहे साहेब, जे तुम्ही तुमच्या जुन्या काळामध्ये होट्टलचा महोत्सव घेतला होता. होट्टल साहेब हे केंद्रीय पर्यटनाचं स्थळ आहे साहेब. चालुक्य घराण्याच्या काळातलं, खरं तर देगलूरकरांना त्याची माहिती खूप कमी आहे. शहरामध्ये काही विद्वान लोक आहेत, शहरातले लोक आहेत, नेहमी तिथं जातात. पण देगलूरकरांना चांगल्या दृष्टीनं करमणुकीचं ठिकाण म्हणून जे तुमचं व्हिजन आहे ते होट्टलचं मंदिर हे आपल्या हिंदू धर्माचा अभिमान आहे. होट्टलचं मंदिर हे आपल्या सगळ्यांचा अभिमान आहे. तुम्ही ज्या पद्धतीने तिथं महोत्सव घेतला ते महोत्सव तर आपण घेणारच, पण माझी एक विनंती आहे साहेब, एक नांदेडमधलं महाराष्ट्रातलं उत्कृष्ट अशा पद्धतीचं पर्यटन स्थळ झालं तर देगलूरचं अर्थशास्त्र देखील वाढेल आणि देगलूरच्या सगळ्या मंडळींचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्या होटलच्या मंदिराकडे तुम्ही आणि मी दोघं जण मिळून त्याचा पर्यटनाच्या दृष्टीने कसा विकास होईल आणि तुमचं जे व्हिजन आहे ते जर होटलच्या मंदिरासाठी जर लागू झालं तर या भागातली, कर्नाटकातली, तेलंगणातली, आंध्रातली सगळी मंडळी येऊन त्या मंदिरामध्ये दर्शन घेतल्याशिवाय राहणार नाही. जाता जाता मला फक्त एवढंच सांगायचं आहे, यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे कोणी जुने माणसं राहिलेले आहेत त्यांना आपण सगळ्यांनी अनिल पाटील खानापूरकरांना मी विनंती करतो की काही मंडळींच्या मनामध्ये समजा राग असेल तो राग काढून टाकायची जिम्मेदारी माझी आहे, जितेशची आहे, अनिल पाटलाची आहे. आपण जितेशजी जे जे माणसं आले नाहीत त्यांना स्वतःहून जावं, त्यांना बोलवावं, कार्यक्रमाला येण्याच्या संदर्भात त्यांच्या काय अडीअडचणी असतील, पण भविष्यामध्ये आपल्याला प्रत्येक माणसाच्या घरी जाऊन आत्मसन्मान असतो, कोणाला स्वाभिमान असतो, त्यांचं जो काही म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊन या भागातली भारतीय जनता पार्टी मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आजपासून कंबर कसावी एवढीच विनंती करतो.